नमस्कार, घरगुती भोजन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण फक्त एका बटाट्यापासून अतिशय भन्नाट आणि युनिक अशी रेसिपी पाहणार आहोत. चला मग याचं काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे एक आपल्याला मध्यम आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. हा बटाटा मी व्यवस्थित असा उकडून घेतला. यानंतर याचे साल काढून घ्यायचे आहे आणि हा बटाटा व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचा आहे. संपूर्ण बटाटा आपण या ठिकाणी अगदी मऊसूत असं स्मॅश करून घेऊया. छान बारीक असा करून घेऊया. अतिशय झटपट अशी होणारी रेसिपी आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होते. पहा, सर्व बटाटा आहे ना तो आपण इथे छान असं मॅश करून घेतलेला आहे. यानंतर हा अगदी मऊसूत बारीक केलेला बटाटा लगेच आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. सर्व बटाटा या डिशमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये टाकूयात एक चमचा लाल तिखट. आवडीप्रमाणे लाल तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व जिन्नस छान एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. या बटाट्यामध्ये हे सर्व मसाले छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार कोणत्याही मसाल्याचा वापर करू शकता. पहा, सर्व छान एकजीव असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन चमचे मैदा. मैद्याऐवजी तुम्ही इथे कॉर्नफ्लोअर वापरू शकता किंवा मग तांदळाचे पीठ वापरले ना तरीसुद्धा चालेल. मैदा घालायचा आणि हे सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचा छान असा गोळा मळवून घ्यायचा आहे. पहा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण हे सर्व छान एकजीव असं बनवून घेतलेलं आहे. याचा गोळा बनवून घेतलेला आहे. यानंतर थोडंसं हाताला मैदा लावून घ्यायचा आहे आणि यामधला अर्धा गोळा घ्यायचा आहे आणि खालीसुद्धा थोडंसं पीठ टाकायचं ताटामध्ये आणि पहा या पद्धतीने याचा रोल बनवून घ्यायचा आहे. एका हाताने पसरवून असा लांबट रोल बनवून घेऊया. पहा, या स्वरूपाचा इथे आपण रोल बनवून घेतलेला आहे. आता याला कट करून घ्यायचे आहेत. पहा, या प्रकारे कट करून याचे क्यूब्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारामध्ये क्यूब्स बनवून घेऊ शकता. पहा, आता हे बनवून घेतलेले क्यूब्स आहेत ना त्यावरती काट्या चमचाने असं हलकंसं प्रेस करून घ्यायचं. यामुळे हे अगदी परफेक्ट असे क्यूब्स तयार होतात आणि या काट्या चमचामुळे याला बघा डिझाईनसुद्धा अगदी मस्त येते, ज्यामुळे हे दिसायलासुद्धा आणखीनच छान सुंदर दिसतं. रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे. तुम्ही कधीही चहाच्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. याच पद्धतीने पहा, उरलेला जो गोळा होता त्याचासुद्धा आपण असा रोल करून याला कट करून घेतले आणि त्यानंतर प्रेस करून याचे क्यूब्स बनवून घेतलेले आहेत. चला, इथे सर्व क्यूब्स आपले बनवून झालेले आहेत. आता आपल्याला ना याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर पहा, इकडे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे. याला आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम लगेचच मध्यम ठेवायची आहे आणि हे तयार झालेले क्यूब्स आपण तेलामध्ये सोडूयात.
मध्यम गॅसवरती याला छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सर्व क्यूब्स आता आपण या तव्यामध्ये टाकूयात आणि लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मलासुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि मला व्हिडिओच्या शेवटी तुमचे आभारसुद्धा मानता येतील. पहा, एक दोन ते तीन मिनिटानंतर हे क्यूब्स आपण पलटवून घेऊया. पाहू शकता खालच्या बाजूने अगदी मस्त असं तळलं गेलेलं आहे. याला रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. छान लालसर कलर येईपर्यंत याला छान तळून घ्यायचं आहे. पहा, जे जे क्यूब्स तळले गेलेले आहेत त्यांना आपण पलटवून घेऊया आणि याची दुसरी बाजूसुद्धा छान अशी तळून घ्यायची आहे. अतिशय झटपट असा हा नाश्ता तयार होतो. लहान मुलांनासुद्धा तुम्ही आयत्या वेळेस नक्कीच बनवून देऊ शकता. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल त्या ठिकाणी तुम्ही तांदळाचे पीठ वापरून मस्त असा झटपट होणारा नाश्ता बनवू शकता. पहा, तवा थोडासा असं फिरवून घेऊया म्हणजे सर्व बाजूनी तेल अगदी व्यवस्थित असं लागलं जाईल. पहा, आता इथे याची दुसरी बाजूसुद्धा छान अशी तळली गेलेली आहे. जसजसे हे क्यूब्स तळले जातील तसतसे याला आपण तळून घेऊया. उलटपालट करून तळून घ्यायचं आहे आणि तळलेले क्यूब्स लगेचच या पॅनमधून काढून घ्यायचे. पहा किती सुंदर असे हे क्यूब्स दिसतात. यावरती आपण प्रेस करून डिझाईन केलेले आहे, त्यामुळे याचा लुक आणखीनच छान वाटतोय आणि हे दिसायला जसे सुंदर दिसतात ना तसे चवीला सुद्धा अगदी मस्त लागतात. चला, मस्त असे हे सर्व क्यूब्स आपले तळून झालेले आहेत. लगेचच तेलामधून काढून घेऊयात. तर मंडळी, तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा. खूप भन्नाट अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपीबद्दल काही सजेशन असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. पहा, हे क्यूब्स दिसायला किती सुंदर दिसतात ना, रंगसुद्धा याला अगदी अप्रतिम असा आलेला आहे. तुम्ही मस्त चहाच्या वेळेस खाण्यासाठी हा झटपट नाश्ता बनवू शकता. गरमागरम असा खायला खूपच मस्त लागतो. पहा, यामधला एक क्यूब मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पाहू शकता आतमधून अगदी मस्त असं छान जाळीदार झालेला आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतून छान सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि हो, जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा.